ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. यज्ञ करणे आवश्यक का आहे? भाग पहिला, ओव्या आहेत 86-87. मागच्या श्लोकात श्रीकृष्णांनी यज्ञार्थ केलेल्या कर्मापेक्षा इतर कर्मे असतात ती बंधनकारक होतात व ती कर्मे सुद्धा आसक्ती सोडून करण्यास सांगितलेलं आहे. आता यज्ञार्थ कर्मे तरी का करावीत हे भगवंत स्पष्ट करत आहेत. श्लोक 10वा. सह यज्ञाः प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्वम एष वोस्त्विष्ट कामधुक्. पूर्वी ब्रह्मदेव यज्ञासह वर्तमान म्हणजे स्वधर्मासह वर्तमान प्रजा उत्पन्न करून त्यांना म्हणाला की याच्या योगाने तुम्ही आपली अभिवृद्धी करून घ्या, हा तुमच्या इष्टकामना देणार आहोत. तै नित्य याग सहिते सृजली भूते समस्ते परी नेनतीची तिये यज्ञाते सूक्ष्म म्हणून. तेव्हा नित्य यज्ञासहित म्हणजे कर्मासहित सर्व प्राणी त्याने उत्पन्न केले, परंतु कर्म हे सूक्ष्म असल्यामुळे ते प्राणी आपल्या कर्तव्य कर्मांना मुळीच जाणत नव्हते. ते वेळी प्रजी विनविला ब्रह्मा, देवा आश्रयो काया येथा आम्हा, तव म्हणे तो कमळ जन्मा भूतां प्रती. त्यावेळी सर्व प्राण्यांनी ब्रह्मदेवाची विनंती केली की देवा, या लोकात आम्हाला आधार काय? तेव्हा ब्रह्मदेव लोकांना म्हणाला, इथं भगवंतांनी सांगितलं की प्रजापतीने यज्ञासहच प्रजा उत्पन्न केली आहे आणि या यज्ञानेच तुम्ही आपली अभिवृद्धी करून घ्या. हा यज्ञच तुम्हाला कामधेनूप्रमाणे होवो. या व या पुढील श्लोकात वर्णन केलेला यज्ञ हा देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी अग्नीत आहुती टाकून केलेला यज्ञ हे स्पष्टच आहे. वामन पंडितांनीही हाच यज्ञ गृहीत धरून यावर टीका लिहिताना म्हटलं आहे की आहुतीद्वारा देवास तुष्टी ते होता करीती वृष्टी, न यजिता होती कष्टी, न वर्षती पर्जन्य. मागच्या श्लोकात पाहिले की यज्ञ हा शब्द भगवंतांनी व्यापक अर्थानं योजलेला आहे. श्रौत स्मार्त कर्मानुसार केवळ होम हवन असा त्याचा अर्थ नाही, कारण यज्ञासह जर प्रजा निर्माण केली असेल तर पृथ्वीवरील सर्वच मानव असा होम हवनयुक्त यज्ञ करत नाहीत. आता तर यज्ञ संस्कृती सुद्धा लोप पावत चाललेली आहे. तसेच येथील देव शब्द सुद्धा केवळ यज्ञीय देवता या अर्थानं वापरलेला नाही हे ओघानच येतं. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव असा तैत्तरीय उपनिषदात उपदेश केलेला आहे. माता, पिता, गुरु, अतिथी यांची देव समजून उपासना किंवा सेवा कर असं हे उपनिषद सांगतं. अर्थातच ज्याला श्रेष्ठ मानून पूजा करायची तो त्याचा देव.
शिष्यानं गुरुची सेवा करावी व त्या बदल्यात गुरुनं शिष्याला ज्ञान संपन्न करावं. तसेच अनाथाला रक्षण करता, भीतीग्रस्ताला अभयदाता, हे सर्व त्या त्या कार्यापुरते त्यांचे देवच आहेत. तेव्हा देव हा शब्द श्रेष्ठत्व वाचक आहे. ज्या व्यक्तीला जो जो श्रेष्ठ वाटतो तो त्याचा देव. अर्थातच यज्ञ म्हणजे अशा पूज्य व्यक्तीची केलेली सेवा. त्याने आपल्या देवाची सेवा करावी व बदल्यात त्याच्याकडून आपली इच्छित गोष्ट प्राप्त करून घ्यावी. सेवकांना मालकाची सेवा करावी म्हणजे त्याच्याकडे नोकरी करून त्याचे काम संपन्न करावे व त्या बदल्यात त्याच्याकडून धनप्राप्ती करून घ्यावी. आता जगात श्रेष्ठ कनिष्ठ भाव व तन्मूलक सेव्य सेवक भाव अपरिहार्य आहे. असा हा यज्ञ ब्रह्मदेवानं प्रजेबरोबरच उत्पन्न केलेला आहे. यज्ञ करून देवांना म्हणजे श्रेष्ठांना संतुष्ट करायचं आणि दैवतांनी यज्ञकर्त्याचे इच्छित पूर्ण करायचं, असा हा सेव्य सेवक संबंध आहे. यज्ञ हा कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण करणारा होतो. पुरुष सूक्तामध्ये एक ऋचा आहे, ओम यज्ञेन यज्ञम अयजंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेह नाक महिमानम सचंत यत्र पूर्वे साध्या संती देवाः. या पुरुष सूक्तातील ऋचेत यज्ञाची विकसित कल्पना व यज्ञ व धर्माचे ऐक्य सांगितलेले आहे. यज्ञस्वरूपी विष्णू करता तेजस्वी पुरुषांनी चारही वर्णाच्या विराट पुरुषाचा यज्ञ केला म्हणजे त्यांची बुद्धी, शक्ती, संपत्ती व सेवा ईश्वराला अर्पण केली. धर्माचे तेच मूळ स्वरूप होतं असं या ऋचेमध्ये सांगितलेलं आहे. स्वधर्म यज्ञ यजावे या ओवीत वरील ऋचेचेच पडसाद उमटलेले आहेत. यज्ञ, धर्म व यजन हे वरील ऋचेतील तीनही शब्द या ओवीत ज्ञानेशांनी योजलेले आहेत. ज्ञानदेवांनी या श्लोकावर एकूण 9 ओव्यांची टीका लिहिली आहे. त्यातील 2 ओव्या आज बघू. ब्रह्मदेवानं प्रजेला जो सूक्ष्म यज्ञ करावायला सांगितला त्याचे विवेचन करताना ज्ञानदेव म्हणतात की ब्रह्मदेवानं सृष्टी ही आधी संस्था जेव्हा निर्माण केली तेव्हा सृष्टीतील सर्व माणसे त्याने नित्य यागासहित निर्माण केली. पण त्या यज्ञाचे स्वरूप सूक्ष्म असल्यामुळं प्रजांना तो समजला नाही. शंकराचार्यांनी होम हवनयुक्त यज्ञ असाच अर्थ केलेला आहे. होम हवनयुक्त यज्ञाचा अधिकार त्रैवर्णिकांनाच आहे, पण स्वतः ज्ञानदेव म्हणतात की वेद हा त्रैवर्णिकांच्याच कानाला लागल्यामुळं तो दोष दूर करण्याकरता तो गीतारूपानं प्रकट झाला. म्हणून ज्ञानदेवांनी प्रजा या शब्दाचा अर्थ गीतेप्रमाणेच यच्चयावत सर्व मानवजात असा केलेला आहे. प्रत्येकाने आपली व्यवसाय प्राप्त कर्मे निर्हेतुक बुद्धीने सर्व मानवांच्या कल्याणासाठी करून हा सूक्ष्म यज्ञ पार पाडावायचा आहे. ब्रह्मदेवाच्या प्रजापतीने केलेल्या उपदेशाची ज्ञानदेवांच्या कमळ जन्माने कालानुरूप मांडणी केलेली आहे. तो भाग आपण उद्या पाहू.